आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी.
नातेवाईकांच्या लग्नात बाऊंसर दिले नाही म्हणून एका बॉडीगार्ड तरुणाला मारहाण झाल्याची घटना उल्हासनगर जवळील आशयपाडा भागात घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून आरोपी हे फरार आहेत. राजू साव असं जखमी झालेल्या बॉडीगार्ड तरुणाचं नाव आहे. राजू हा आशयपाडा भागात वास्तव्याला असून बाउन्सर म्हणून काम करतो. आशयपाड्यातील स्वप्नील कडू यांच्या नातेवाईकांना लग्नात दोन बाउन्सर दिले नाही म्हणून आरोपी स्वप्नील कडू, बंटी आणि गोट्या यांनी राजू साव याला लोखंडी रॉड आणि कमरेच्या पट्ट्याने तीन जणांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात आरोपी स्वप्नील कडू, बंटी आणि गोट्या यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून हे तिघेही फरार आहेत.
साठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.